जगात कुठेही स्वर्ग असेल तर तो काश्मीर आहे. स्वर्गाबद्दल खूप चर्चा आहे, परंतु तुम्ही पृथ्वीवरील नरकाबद्दल ऐकलंय का? जर तुम्हाला स्वतःच्या डोळ्यांनी नरक पाहायचा असेल तर मध्य आशियाई देश तुर्कमेनिस्तान गाठा. येथे काराकुम वाळवंटाच्या मध्यमभागी एक प्रचंड विवर धगधगत आहे, ज्याला दरवाजा, गॅस क्रेटर किंवा नरकाचा दरवाजा म्हणून ओळखलं जातं. त्याचे अधिकृत नाव शायनिंग काराकुम आहे. आपल्या जगात सध्याचा हा नरक त्रेपन्न वर्षापूर्वी अस्तित्वात आला. तुर्कमेनिस्तानमधील हा दरवाजा अर्ध्या शतकापासून अग्नीने जळत आहे. आग लागल्यापासून ती विझलीच नाही आणि ती सतत धगधगत आहे. पण असं काय झालं की आज हा खड्डा नरकाचा दरवाजा या नावाने प्रसिद्ध आहे? आणि याला का म्हणतात नरकाचा दरवाजा, चला जाणून घेऊ. म्हणजेच डोअर्स टू हेल म्हणजेच नरकाच्या निर्मितीबद्दल अनेक वेगवेगळ्या कथा आहेत, परंतु सर्वात लोकप्रिय कथा अशी आहे की एकोणावीसशे एकाहत्तर मध्ये सोव्हिएत युनियनच्या शास्त्रज्ञांनी नैसर्गिक वायूचे साठे शोधण्यासाठी या भागात ड्रिलिंग सुरू केलं. ते एका मोठ्या गुहेत पोहोचले, जिच्या कोसळल्याने एक मोठा खड्डा तयार झाला. हा खड्डा मिथेन वायूने भरलेला होता, त्यातून गळती होऊ लागली. विषारी मिथेन वायू आसपासच्या वातावरणात पसरू शकतो अशी भीती शास्त्रज्ञांना होती. त्यामुळे शास्त्रज्ञांनी ते जाळण्याचा निर्णय घेतला. त्यांना आशा होती की काही आठवड्यात गॅस जळून जाईल, पण त्यांचा अंदाज चुकला. मिथेन वायूचा साठा खूप मोठा होता आणि तो आजही धगधगत आहे. तुर्कमेनिस्तान एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे एक्कावन्न पर्यंत सोव्हिएत युनियनचा भाग होता. मात्र एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये सोव्हिएत युनियन तुटल्यानंतर तो स्वतंत्र देश बनला. नॅशनल जिओग्राफीने त्यांच्या एक्सप्लोरर जॉर्ज कोर्निस अहवाल देत म्हटलं होतं की कोणीतरी ही सिगरेट फेकून मुद्दामून आग लावली, पण आग कशी का लागे ना, पण ती विझलेली नाही. अर्धशतक ओलांडला तरी ही आग विझली नाही, म्हणूनच याला नरकाचा दरवाजा असं म्हटलं जातं. तर तुम्हाला या नरकाच्या दरवाजाला भेट द्यायला आवडेल का? नक्कीच कमेंट करून कळवा.